मंत्री म्हणून पंकजाताई मुंडेंना दिल्ली यांची निवड करण्यात आली.
मग काय झालं केले म्हणून ते काय राष्ट्राध्यक्ष व्हायला काही अडचण नाही आपल्याला, काही अडचण नाही. देवेंद्र फडणवीस साहेब जरी खाली लुटून तिथं ते बसले तरी आम्हाला काही अडचण. राजकारण हा विषय वेगळा आहे, खून हा विषय वेगळा आहे, आमचं आरक्षण हा विषय वेगळा आहे. आपण त्या भानगडीत पडत नाही. मात्र एक आहे, तिकडे इकडे चपडप नाही करायची. हा, जातीवादन याच माणसं अंगावर घालन, ते माणसाचं अंगावर घालन, इथं आहे ना पठ्ठ्या मग. हा, ते बाकीचे नाटकं नाही करायचे. तुमचं राजकीय काय असेल करिअर करा, तुमचं काय योजना असत्या काय जे असेल ते तुमचं तुम्ही चालू द्या. इथं पुन्हा जातीवाद होईल आणि ह्या लोकाला जवळ धरलं आणि त्या लोकाला सोडलं, हे इकडं करायचं नाही. ते शानपणा इथं चालून देणार नाही.
एकीकडे जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांचा जालना जिल्हा हा आंतरवाली सराटी आरक्षणाचा केंद्रबिंदू आहे किंवा बालकिल्ला आहे. अशातच काय जाणून बुजून पंकजा मुंडेंना काय केले?
हे जाणून आणि पाजून काय कुठं होतोय कोणी बी, त्याला काय दोन मंत्री झाले आणि पन्नास व्हाय ना, आम्हाला काय फरक नाही पडत. आमची शक्ती पन्नास टक्के एकटे मराठीत बस, एवढं सोपं नाही भाऊ. ज्या टायमाला आपण घुसतो ना काडीच लावतो, बुडाला टेकवितो, गप्प बसत नाही. ज्या ज्या मॅटरमध्ये हात घालतो ना ते कडीला टेकवितोच, सोडतच नाही. बोललो तसंच करतो, त्याच्यामुळे आपण बोलत नाही. मंत्रिपद घ्या, पालकमंत्री व्हा, मुख्यमंत्री व्हा, तिकडे ओबामा ट्रम्प का कोण आहे त्याला का खाली आणि ना तिकडे का जाणार, आपल्याला काय अडचण नाही, काय अडचण नाही. तुम्ही काय व्हा, वचवच करायची नाही, माणसं माणसाच्या अंगावर घालायचं नाही, जातीवाद इकडे वाढवायचा नाही. थोडं जरी निदर्शनात आलं ना सामन्याला आपण सगळ्यात पुढे, हे बी ध्यानात ठेवायचं. संपवील नसता तुमचं सुखासुखी मजाने चालू द्या, आनंदित चालू द्या, तुमचं आम्हाला काही अडचण नाही. किती मंत्री व्हा, काही व्हा, इथं मुद्दाम फिद्दाम काय नसतं. एवढं खेटणं सोपं आहे इथं. इथं फेस पडत असतो हातभर, मग आपण आपलं करा.
मला सांगा, एकीकडे जर पाहिलं तर अजितदादांनी कुठेतरी मनोज जरांगे पाटील जे म्हणत होते एक प्रकारचे त्यांना साथ दिल्याची असं दिसून येत आहे. धनंजय मुंडेचा पालकमंत्री पदावर पत्ता कट झालेला आहे.
कोणी कोणाला साथ दिली मला नाही कळालं.
धनंजय मुंडेंना पालकमंत्री करू नका म्हणून अनेक म्हणजे मराठा बांधवांची इच्छा होती की त्यांना पालकमंत्रीपद देऊ नये. मनोज जरांगे पाटील यांनी देखील असंच बोलले होते की जे मारेकरी आहेत जोपर्यंत गुन्हा जे सिद्ध होत नाही त्यांच्यावरती तोपर्यंत त्यांना मंत्रिपद देऊ नये किंवा पालकमंत्री होऊ नये अशी अनेकांची इच्छा होती. कुठेतरी हे मनोज जरांगे पाटलाचं वक्तव्य मनोज अजितदादांनी ऐकून त्यांना पालकमंत्री न दिले का?
माझं एक स्टेटमेंट दाखवा आत्तापर्यंत, मी कोणाला मंत्री करू नका म्हणलो, पालकमंत्री करू नका मी म्हणलो ना, भेटत नसतं बरं का. हां, एक दाखवा एक, आम्हाला काय फरक पडतो किती मंत्री झाले.
काय फरक पडत नाही. एक स्टेटमेंट दाखवा, आपण कोणाला पालकमंत्री मिळू नाही किंवा मंत्रिपद मिळू नये, एक स्टेटमेंट फक्त खाली आपण म्हणलोच ना ते कडेला नेत असतो आणि मिळून बी देत नसतो. आपला ते आपण तसले चिल्लर चाळे नाही करत. ते त्यांचा राजकारणाचा विषय, माझा विषय संतोष भाईला न्याय मिळणं, जातीवादीचा होऊ न देणं हे आमचं काम आहे. आम्ही जातीवाद आतापर्यंत केलेला नाही, जातीवादाचा नाद त्याला आहे. आपण म्हणत नाही, आपण आपण साधं सुद्धा खेटत नाही, खेटलं पुरत पुरत खेळणार. आता तो नादीत लागला ना, माझ्या विरोधात त्यांनी मोर्चे काढायला लावले, टोळीला आंदोलन करायला लावले आणि ती टोळी खूप हे करत होतो, फोटोला हे आण, चपला आण, कोड काय आण असा. बेटे पंचवीस तारखेचं आंदोलन होतो, परळीपासून कसं गाबा करतो, चपला आणतोय तो नादी लागू तुला बघतो जिरितो का.